शेतकरी मित्रांनो, सध्या मी एका हरभऱ्याच्या शेतावर आहे आणि हरभरा 40 दिवसाचा आहे. शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे मित्रांनो की हरभरा 40 दिवसाचा झाला आहे, परंतु फुटवे नाही आहे, वाढ नाही आहे. तर 40 दिवसाचा झाला आहे, याच्यानंतर फुलधारणी होईल, तर याच्यामध्ये आपण काही करू शकतो का? तर मित्रांनो, तेच मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, नक्की पहा. त्याच्यानंतर अळी, हे जे वातावरण आहे मित्रांनो, अळी भरपूर आहे. यात फवारणी सध्या सुरू आहे, अळी भरपूर आहे. त्याच्यानंतर मररोगाचं प्रमाणसुद्धा जास्त आहे मित्रांनो. एक व्हिडिओ मी आता सध्या टाकलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे आहे की 40 दिवसाचा हरभरा जर आहे, फुलधारणीवर आलेला आहे, त्याच्यापूर्वी आपण काही करू शकतो का, फुटवे आणू शकतो का? शेतकऱ्यांनी मला असं म्हटलं आहे मित्रांनो. तर हा एक चॅलेंजिंग गोष्ट आहे मित्रांनो, आपण प्रयत्न करूया की काय होऊ शकते. सगळ्यात पहिले तुम्ही अळीनाशक वगैरे घेऊन घ्या. अळीनाशक वगैरे जे आहे, पहिल्या याच्यापूर्वीचा जो दुसरी फवारणी, हरभऱ्याची दुसरी फवारणी आहे, त्याच्यात मी सांगितलं आहे मित्रांनो अळीनाशक कोणता घ्यायचा आहे तुम्हाला, फंगीसाईड कोणता घ्यायचा आहे तेही सांगितलं आहे मित्रांनो. तो व्हिडिओ नक्की पहा, हा व्हिडिओ महत्त्वाचा होणार आहे मित्रांनो. जो पातळ हरभरा आहे त्याच्यासाठी फुटवे कसे आणू शकतो, कारण की जेव्हा फुलधारणी येऊन जाईल मित्रांनो, त्या वेळेवर आपण काही करू नाही शकत, आपलं पूर्ण लक्ष असते फुलधारणीवर. तर सध्या मी काय केलं मित्रांनो, तर आपण काय करतो मित्रांनो, एक टॉनिक देतो त्यांना. तर टॉनिकमध्ये मी कधी बायोझाईम वगैरे दिलं, अमिनो बेस टॉनिक दिला आहे मित्रांनो. सागरिका किंवा बायोझाईम हे सांगितलं आहे मी दुसऱ्या फवारणीत, आणि किंवा अमिनो बेस टॉनिक तुम्ही देऊ शकता. आणि प्रत्येकजण फुटव्यासाठी 19-19 NPK नत्रस्फुरद पालाश असं सांगतो, किंवा 12-61-0 हे सांगतो मित्रांनो. तर मी एक यांना फॉर्म्युला दिला आहे, हे 200 लिटरची टँक आहे इथे. तर त्याच्यासाठी मी हा फॉर्म्युला जो दिलेला आहे तो लक्षपूर्वक तुम्ही सुद्धा याचा प्रयोग करू शकता मित्रांनो. त्यात मी घेतला आहे मित्रांनो 05234, 05234, 05234 स्फुरद आणि पालाश, स्फुरद आणि पालाश घेतला आहे. आणि त्याच्याच सोबत मित्रांनो मी थोडंसं नत्र घेतलं आहे, म्हणजे 1.5 किलो, 1.5 किलो नत्र घेतला आहे. 1.5 किलो हे 1.5 किलो युरिया घेतला आहे मित्रांनो मी. या 200 लिटर टँकमध्ये 1 किलो टाकला आहे मी 05234 वनिता ॲग्रोचं, वनिता ॲग्रोचं घेतला आहे, बरोबर आहे, वनिता ॲग्रोचं घेतला आहे 1 किलो पुडा. हा 200 लिटरचा टँक आहे मित्रांनो. आणि त्याच्यासोबत 1.5 किलो युरिया टाकला आहे मित्रांनो. आता होणार काय आहे मित्रांनो, स्फुरद आणि पालाश, मेन स्फुरद आहे, फुटवे ब्रँचिंग वगैरे करण्यासाठी आहे ना मेन स्फुरद आहे मित्रांनो, स्फुरद आपल्याला पाहिजे.
तर स्फुरद घेतला आहे मित्रांनो मी आणि क्लोरोफिल वाढवण्यासाठी मी थोडंसं नत्र घेतलं आहे मित्रांनो. म्हणजे हरितद्रव्य कमी नाही व्हायला पाहिजे. 40 दिवसापर्यंत आलाय ना हरभरा, तर हरितद्रव्य कमी नाही झाला पाहिजे मित्रांनो, पिवळापणा नाही आला पाहिजे. आता काही काही मररोग जो लागतो आहे मित्रांनो, तो बीज प्रक्रिया आपण व्यवस्थित केली नाही किंवा जेव्हा जमीन आपण कोणतंही पीक लावतो, म्हणजे जे बुरशी आहे नष्ट करण्यासाठी आपण जे करतो ते कार्य व्यवस्थित नाही झाले तर मररोग लागतो. खाली मुळांना इजा लागली तर मररोग हमखास येतो. तर त्यासाठी मी नेहमी सांगतो मित्रांनो, शेतीची मशागत हा माझा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याच्यात मी सांगितलं आहे, सविस्तर माहिती दिली आहे. तर त्याच्यामुळे मित्रांनो मररोगसाठी आपण फंगीसाईडही घेतो. तर हा प्रयोग मी केला आहे मित्रांनो, तुम्ही प्रयोग करून पहा मित्रांनो. 5 दिवसानंतर, 5 किंवा 6 दिवसानंतर मी इथे अजून येऊन पाहिल मित्रांनो. अमरावती जिल्ह्यात हे जामठी गाव आहे, जामठी गावात मी आलेलो आहे. शेतकऱ्यांनी मला सांगितलं आहे, साहेब मला रिझल्ट आले तर मी हमखास तुम्हाला व्हिडिओमध्ये साक्षात्कार देईल. सध्या नाही देत, सध्या त्याने फवारणी करत आहे तिकडे. तुम्ही प्रयोग जर सांगितला, मी प्रयोग करतो, तो प्रयोग सक्सेस झाला तर मी तुमच्या समोर येईल, तुमचे जेवढेही व्ह्युअर्स आहेत त्यांच्या समोर येईल, सध्या नाही येत. तर मित्रांनो हा प्रयोग नक्की करून पहा. 19-19 सध्या टाळून घ्या मित्रांनो, 05234 घ्या आणि युरिया थोडासा, म्हणजे 1 किलो 05234 आणि 1.5 किलो युरिया 200 लिटर ड्रामसाठी घ्या मित्रांनो तुम्ही. मला वाटते हा 100% आहे. टाटा बहार वगैरे तुम्ही जे टॉनिक देता, टाटा बहार देता, फंटॅक देता, सागरिका देता, बायोझाईम देता, अमिनो बेस्ट टॉनिक देता मित्रांनो, तेही देऊ शकता. याच्यासोबत हा प्रयोग करून घ्या मित्रांनो, 100% तुम्हाला रिझल्ट मिळेल. आणि अजून मी 5-6 दिवसानंतर येणारच आहे मित्रांनो. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय जवान, जय किसान.